घरामधील कोणतेही पीठ वापरून बनवा ही जादूची पावडर, भांडे चमकतील आणि हात राहतील मुलायम. मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात घरातील स्वच्छतेला जितके महत्त्व आहे, तितकेच महत्त्व भांड्यांच्या स्वच्छतेलाही दिले जाते. स्वयंपाकघर म्हणजे घराचे हृदय असते आणि त्या स्वयंपाकघरातील तांबे, पितळ, स्टील, अल्युमिनियमसारखी भांडी जर स्वच्छ, चमकदार आणि लख्ख असतील तर घरात आपोआपच एक वेगळे प्रसन्न वातावरण तयार होते. विशेषतः सण, उत्सव, पूजाअर्चा, लग्नसमारंभ किंवा पाहुण्यांचे आगमन अशा प्रसंगी गृहिणींची पहिली धाव ही भांड्यांच्या स्वच्छतेकडे असते. कारण कितीही सुंदर स्वयंपाक केला तरी भांडी मळकी, काळपट किंवा चिकट दिसत असतील तर त्या मेहनतीला हवा तसा न्याय मिळत नाही.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
म्हणूनच बहुतांश घरांमध्ये पिढ्यानपिढ्या पितांबरी पावडरचा वापर केला जातो. पितांबरी ही फक्त एक पावडर नसून अनेक गृहिणींसाठी ती एक विश्वासाची गोष्ट आहे. पितळ असो किंवा तांबे, वर्षानुवर्षे वापरलेली भांडी असोत किंवा अगदी जुनी काळवंडलेली पराती, ताटे, वाट्या असोत, पितांबरीच्या वापराने ती पुन्हा नव्यासारखी चमकू लागतात. म्हणूनच बाजारात पितांबरीला नेहमीच मागणी असते. साधारणपणे बाजारात ही पावडर सुमारे शंभर रुपयांच्या आसपास प्रति किलो दराने मिळते, तर काही नामांकित ब्रँड्स तर यापेक्षाही जास्त किंमत आकारतात. दरवेळी पितांबरी संपली की बाजारात जाऊन पुन्हा विकत घेणे, तेही वाढत्या महागाईच्या काळात, अनेकांना खर्चिक वाटते. अशा वेळी जर तुम्हाला सांगितले की हीच पितांबरी तुम्ही अगदी घरच्या घरी कमी खर्चात आणि सहजपणे बनवू शकता, तर नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटेल. पण ही गोष्ट पूर्णपणे खरी आहे. घरगुती पद्धतीने बनवलेली पितांबरी केवळ स्वस्तच नसते, तर तिचा परिणामही बाजारात मिळणाऱ्या पितांबरीइतकाच प्रभावी असतो. उलट अनेक गृहिणींचा अनुभव असा आहे की घरच्या घरी बनवलेली पितांबरी भांड्यांना अधिक चांगली चमक देते आणि भांडी घासतानाही फारसा त्रास होत नाही. घरात रोजच्या रोज चिकट, तेलकट आणि काळवंडलेली भांडी साफ करताना अनेक महिलांना खूप त्रास सहन करावा लागतो. विशेषतः पितळ आणि तांब्याची भांडी स्वच्छ करणे हे तर एक मोठे आव्हानच असते.
साध्या साबणाने किंवा डिशवॉश लिक्विडने ती नीट स्वच्छ होत नाही, उलट त्यांचा रंग फिका पडतो. अशा वेळी पितांबरीचा आधार घ्यावा लागतो. पण बाजारातून वारंवार पितांबरी आणणे शक्य नसते. म्हणूनच घरच्या घरी बनवलेली पितांबरी ही प्रत्येक गृहिणीसाठी एक उत्तम, सोपा आणि किफायतशीर उपाय ठरतो. या घरगुती पितांबरीचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे ती बनवण्यासाठी लागणारे साहित्य बहुतेक वेळा आपल्या घरात आधीपासूनच उपलब्ध असते. वेगळे काही महागडे किंवा दुर्मिळ पदार्थ आणण्याची गरज भासत नाही. आपल्या स्वयंपाकघरात असलेले पीठ, मीठ आणि काही साधे रसायनांचे घटक वापरून ही पावडर सहज तयार करता येते. त्यामुळे कुठे बाहेर जायची गरज नाही, वेळही वाचतो आणि पैसेही. या पितांबरीसाठी तुम्ही घरात उपलब्ध असलेल्या कोणत्याही प्रकारच्या पिठाचा वापर करू शकता. तांदळाचे पीठ असेल, गव्हाचे पीठ असेल, ज्वारीचे पीठ किंवा अगदी बेसन असले तरी चालते. यापैकी जे पीठ सहज उपलब्ध असेल ते अर्धी वाटी घ्यायचे. हे पीठ पितांबरीला थोडी घट्टपणा आणि भांड्यांवर चांगले घासण्याची क्षमता देते. त्यानंतर या पिठात ठराविक प्रमाणात मीठ, धुण्याचा सोडा आणि सायट्रिक ॲसिड मिसळायचे असते. हे घटक भांड्यांवर साचलेली घाण, तेलकटपणा आणि काळवंडलेपणा दूर करण्यास मदत करतात. मीठ हे नैसर्गिक स्क्रबिंग एजंट म्हणून काम करते. ते भांड्यांवरील चिकट मळ सहज काढून टाकते. धुण्याचा सोडा हा स्वच्छतेसाठी अत्यंत प्रभावी घटक आहे. तो भांड्यांवर साचलेली जुनी घाण विरघळवतो आणि धातूचा मूळ रंग परत आणण्यास मदत करतो. सायट्रिक ॲसिड हे आम्लीय स्वरूपाचे असल्यामुळे तांबे आणि पितळ यावर पडलेले काळे डाग, ऑक्सिडेशन आणि मळ दूर करण्यात फार उपयोगी ठरते. हे तिन्ही घटक योग्य प्रमाणात एकत्र आल्यावर तयार होणारी पावडर म्हणजे घरगुती पितांबरी. हे सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर ते मिक्सरमध्ये घालून चांगले बारीक करून घ्यायचे असते. मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर हे मिश्रण अगदी बारीक, मऊ आणि एकसारखे होते. यामध्ये कुठलाही मोठा कण राहू देऊ नये, कारण पावडर जितकी बारीक असेल तितकी भांडी घासताना ती अधिक परिणामकारक ठरते. एकदा हे मिश्रण नीट बारीक झाले की तुमची घरगुती पितांबरी तयार होते. ही तयार झालेली पितांबरी पावडर तुम्ही हवाबंद डब्यात भरून ठेवू शकता.
हवाबंद डब्यात ठेवल्यामुळे पावडर ओलसर होत नाही आणि तिची गुणवत्ता टिकून राहते. खोलीच्या सामान्य तापमानात ही पावडर साधारण सहा महिने सहज टिकू शकते. त्यामुळे एकदा बनवलेली पितांबरी तुम्ही बराच काळ वापरू शकता. पुन्हा पुन्हा बनवण्याची गरज लागत नाही. घरगुती पितांबरी वापरताना काही गोष्टींची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. ही पावडर डोळ्यात जाणार नाही याची विशेष दक्षता घ्यावी. चुकून पावडर डोळ्यात गेलीच तर ताबडतोब स्वच्छ पाण्याने डोळे धुवावेत. तसेच ही पावडर थेट त्वचेवर फार वेळ राहू देऊ नये. संवेदनशील त्वचा असलेल्या लोकांनी शक्यतो हातमोजे वापरून भांडी घासावीत. लहान मुलांच्या हातात ही पावडर जाऊ नये याचीही काळजी घ्यावी, कारण ती त्यांच्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. ही पितांबरी तुम्ही जवळजवळ सर्व प्रकारच्या धातूच्या भांड्यांसाठी वापरू शकता. स्टील, अल्युमिनियम, पितळ आणि तांबे अशा सर्व भांड्यांवर ती प्रभावीपणे काम करते. मात्र विशेषतः पितळ आणि तांब्याच्या भांड्यांचा रंग खुलवण्यासाठी आणि त्यांना नव्यासारखी चमक आणण्यासाठी ही घरगुती पितांबरी फारच उपयुक्त ठरते. अनेकदा वर्षानुवर्षे वापरलेली पितळेची ताटे किंवा तांब्याची भांडी इतकी काळवंडलेली असतात की ती पुन्हा चमकतील की नाही याची शंकाच वाटते. पण ही पावडर वापरल्यावर अवघ्या काही मिनिटांत त्या भांड्यांचा रंग बदललेला दिसतो. भांडी स्वच्छ करताना ही पितांबरी स्क्रबर किंवा ओल्या कापडावर लावून भांड्यांवर घासायची असते. फार जोर लावण्याची गरज लागत नाही. काही वेळ घासल्यानंतर भांडी स्वच्छ पाण्याने धुवावीत. तुम्हाला लगेच फरक जाणवेल. भांडी केवळ स्वच्छ नाही तर चकचकीत आणि लख्ख दिसू लागतात. अगदी जुनी, काळी पडलेली भांडी सुद्धा पाच मिनिटात चमकू लागतात, हे अनेक गृहिणींचे अनुभव सांगतात. घरच्या घरी बनवलेली ही पितांबरी केवळ खर्च वाचवते असे नाही, तर त्यात आपण काय घटक वापरतो आहोत याची पूर्ण माहिती आपल्याला असते. बाजारात मिळणाऱ्या पावडरमध्ये कोणती रसायने आहेत, ती कितपत सुरक्षित आहेत याची खात्री नसते. पण घरगुती पद्धतीने बनवलेली पितांबरी तुलनेने अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह असते. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनेही ती अधिक चांगली ठरते. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण पैसे वाचवण्याचा, घरगुती उपायांचा आणि स्वावलंबनाचा विचार करतो आहे. अशा काळात घरच्या घरी पितांबरी बनवण्यासारखा सोपा उपाय नक्कीच प्रत्येक गृहिणीने एकदा तरी करून पाहावा असा आहे. यामुळे तुमचा खर्च कमी होईल, भांडी स्वच्छ राहतील आणि तुमच्या कष्टाचे समाधानही मिळेल.
घरातील स्वयंपाकघर अधिक स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न दिसू लागेल आणि तुमचे श्रमही नक्कीच कमी होतील.